नमस्कार मित्रांनो, मी सूरज कुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. तर मित्रांनो, आज आपण तळ्यावरून देगाव या ठिकाणी चाललो आहे. मुख्यतः आपल्याला विरघळी हा विषय काय आहे हे आपल्याला जाणून घेण्यासाठी आपण देगाव या ठिकाणी चाललो आहोत. शिवकालीन चालत आलेल्या विरघळी, विरघळी कशाला म्हणतात आणि कशा प्रकारे असतात हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी देगाव या ठिकाणी घेऊन चाललो आहे. मुंबई गोवा महामार्ग या ठिकाणाहून माणगाव मोरबा रोडपासून आपण आतमध्ये गेल्यानंतर थोड्या अंतरावर मोरबा फाट्यावरनं आपल्याला दहिवली फाटा लागतो. त्या फाट्याने आपण पुढे गेल्याच्या नंतर थोड्या अंतरावरती आपल्याला देगाव हा फाटा लागतो. समथिंग माणगावपासून देगाव 10 किलोमीटर अंतरावरती आहे आणि ह्या ठिकाणी असलेल्या विरघळी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी ज्या विरघळी आहेत त्या कशा स्वरूपात आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि विरघळी कशाला म्हणतात आणि विरघळीची माहिती काय आहे हे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, मी आता आहे माणगावमध्ये आणि माणगावमधून आता आपण निघालो आहे देगावकडे जायला. तर मित्रांनो, आता आपण पुढे गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणी विरघळी आहेत त्याच ठिकाणी आपण मिळणार आहोत आणि मग मी तुम्हाला तिकडचं जो परिसर आहे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, त्या विरघळी दाखवीन, त्याबद्दलची काही आपल्याकडे माहिती आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओमध्ये असेच आपल्यासोबत राहा आणि चला तर आता आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण माणगावमधून मोरब्याकडे निघालो आहे. मोरब्यावरून दहिवली फाट्यावरून आपण देगावकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, हा आहे माणगाव मोरबा रोड आणि इथून आपण आता दहिवली फाट्यावरून आतमध्ये घुसलो आहे आणि देगावला जाणार आहोत. देगाव फाट्यावरती आपण आतमध्ये घुसल्यानंतर रस्त्याच्याच लगत आपल्याला कालवा लागतो आणि हा कालवा आपल्याला मंदिराच्या समोरच नेऊन सोडतो. मित्रांनो, हे आहे फायनली देगावमधील शिवमंदिर. अतिशय छोटं असं मंदिर आहे. शिवमंदिरामध्ये दर्शन घेऊन मग आपण साईडच्या विरघळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर समोरच आपल्याला नंदी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते आणि दोन्ही साईडला आपल्याला अशा काही भग्न अवस्थेतल्या मूर्त्या पाहायला मिळतात.
तर हे कोणत्या देवी देवतांचे मूर्त्या आहेत हे आपण सांगू शकत नाही, कारण की काळानुसार त्या मूर्त्यांमध्ये बदल झालेले आहेत. आणि मित्रांनो, समोरच हे शिवलिंग आहे, हे तुम्ही पाहू शकता, पूर्ण पाषाणामध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला शिवमंदिर दाखवलं आहे, छोटंसं शिवमंदिर आहे आणि मुख्य गाभाऱ्यामध्ये आता आपण आहोत. अतिशय छोटं आणि सुंदर मंदिर आहे. हे तुम्ही या साईडला पाहू शकता, शिवलिंग आहे पाषाणामध्ये. आणि आजूबाजूचा आता परिसर तुम्हाला दाखवतो आणि असलेल्या विरगळी आणि त्यांच्याविषयी काय आहे आपल्याकडे माहिती ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आपली पहा. आणि हा आहे छोटासा सभामंडप आणि पाठीमागे आहे ते मुख्य गाभारा. आणि ह्या ठिकाणी असलेल्या ज्या विरगळी आहेत, विरगळी कशाला म्हणतात त्यांची माहिती आपण आज घेणार आहोत. तसं पाहायला गेलो तर प्रामुख्याने हिंदू धर्माप्रमाणे शंकराचं मंदिर हे गावाच्या वेशीवरती म्हणजेच गावाच्या बाहेर आढळून येतात आणि त्याच ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला स्मशानभूमीसुद्धा पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज ह्या मंदिरासमोर आपण आहोत. ह्या मंदिराच्या समोर हे जे समोर पाहताय ही आहे स्मशानभूमी आणि बरोबर मंदिराच्या मागील बाजूस गाव आहे. काळानुसार बदल होत गेल्यामुळे आता गावसुद्धा मंदिराच्या जवळ येत चालले आहेत. पूर्ण विखुरलेला परिसर आहे. आणि जर तुम्ही इथे हे काही दगडाचे तुम्हाला अवशेष ज्या आता अशा काहीशा आपल्याला पाहायला मिळतात. समोरही आणि आजूबाजूला दोन देवता शिळेमध्ये दाखवण्यात आलेला आहे. ह्या ठिकाणी सुद्धा अशाच काहीशा इथूनच मंदिराच्या समोरच्या भागाला म्हणजेच सभागृहाच्या समोर इथे सुद्धा आपल्याला ही काहीशी विरगळ पाहायला मिळते. सभा मंडपाच्या दुसऱ्या साईडलाही एक विरगळ आहे.
तर नमस्कार मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आज आपण देगावमध्ये आलो आहोत आणि इथे असलेल्या विरघळी तुम्हाला दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. नक्की विरघळ कशाला म्हणतात हे आपण प्रथमतः पाहणार आहोत. विरघळ म्हणजे किंवा त्याआधी किंवा त्या मध्यभागी ज्या लेखी स्वरूपात नसतो त्या गोष्टी लेखी स्वरूपात न लिहिता एक दगडावर काही चित्र कोरली जातात. ते चित्र या ठिकाणी झालेल्या मोठ्या मोठ्या शूरवीरांच्या लढाया किंवा देवदेवतांचे जे झालेल्या काही गोष्टी आहेत केलं जातं आणि त्याच गोष्टीला विरघळ असे म्हटले जाते. तर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रामध्ये अखंड भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या आत्ताच्या पिढीला काही लोकांना माहिती नाही आहेत, त्याच्यामुळे आपण ही व्हिडिओ करतोय आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ज्या विरघळी आहेत आपल्या ठिकाणी ज्या आढळतात माणगाव तालुक्यामध्ये आलो आहे. माणगाव तालुक्यामध्ये असलेल्या देगाव ह्या देगाव ठिकाणी आपल्याला एक शिवमंदिर पाहायला मिळतो. त्या शिवमंदिराच्या आजूबाजूच्या अजूनसुद्धा काही विरघळी स्तुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ह्या ठिकाणी 5 खांब आहेत विरघळीचे, त्याच्यावर काहीसे चित्र कोरलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखव आणि असलेले भग्न झालेल्या मूर्त्या किंवा भग्न झालेल्या विरघळी ह्यासुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर मित्रांनो, विरघळी हा प्रामुख्याने मुख्य स्रोत आहे किंवा ह्या गोष्टींना शिवकालीन इतिहासामध्ये प्रामुख्य गोष्टींमुळेच आपल्या ज्या जुन्या गोष्टी घडलेल्या आहेत किंवा आपले शूर पराक्रम आहेत, त्यांनी कुठल्या मोहिमा लढवल्या त्या आपल्या लोकांना, आत्ताच्या लोकांना ह्या विरघळीच्या मार्फत आपल्याला कळू शकतील. ह्यासाठी ह्या मित्रांनो, आत्ताच्या जमान्यामध्ये आपण पाहायला गेलो तर एखादा कुठलीही गोष्ट घडली किंवा होत असेल तर आपण त्याचं चित्रीकरण मध्ये आपण करून ठेवतो, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या गोष्टी बघायला मिळतात किंवा त्याच्यावरनं आपल्याला समजतं की त्या काळामध्ये काही काय. त्याचप्रमाणे सेम जुन्या काळामध्ये अशा काही गोष्टी अस्तित्वात नसल्यामुळे.
विरगळी अशा तयार करायच्या की ज्या गोष्टी लेखी स्वरूपात नसायच्या त्या गोष्टी विरगळी म्हणजे दगडाच्या स्वरूपामध्ये त्या झालेल्या प्रहसनाचा किंवा त्या युद्धाचा विरगळीमध्ये दाखवायचे. आणि त्या विरगळीमध्ये जे झालेले प्रहसन आहेत, म्हणजे समजा लढाई असेल किंवा कोणाला मारलेला असेल किंवा आपले जे वीर सैनिक असतात किंवा वेळेमध्ये दाखवलेले असतात. तर मित्रांनो, हे होतं देगाव, हे देगावचं मंदिर आणि ह्या परिसरात ते विरगळ दाखवले, मूर्त्या दाखवल्या. आणि मुख्य आता आपल्याला ज्या हे मंदिराची एंट्री केल्या केल्याच आपल्याला मुख्य गेटजवळ 5 शिळा आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या मी तुम्हाला आता गोळा करण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावा लागतो किंवा ती माहिती गोळा करावी लागते आणि त्याच्यानंतर आपण ही व्हिडिओ बनवत असतो. तर ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली बद्दल तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि आपल्या नवीन येणाऱ्या व्हिडिओ नक्कीच पाहत राहा. तर मित्रांनो, हा प्रयत्न आजच्या पिढीला आजूबाजूला झालेल्या घटना किंवा घडलेले प्रहसन आपल्याला माहीत नाहीत, तर ज्या गोष्टी इतिहास चाळल्यानंतर मिळतात त्या मी तुम्हाला करत आहे. आज जी आपल्याला माहिती मिळाली ही आपण गुगल सहाय्याने किंवा ऑथर अजून काही गोष्टी आपण वाचून त्याच्यातनं आपल्याला ही माहिती मिळालेली आहे की या ठिकाणचा प्रयत्न करत आहे. आज तुम्ही पाहायला गेलात तर आपल्या ह्या भूमीला किंवा रायगडला खूप मोठा इतिहास आहे आणि आज नाही या ठिकाणी कोणत्या तरी युद्ध किंवा कोणत्या तरी शिळा आपल्याला किंवा ह्या विरगळी आपल्याला या ठिकाणी पाहायला जात आहे किंवा मी तो तुम्हाला दाखवलेला सुद्धा आहे. हा मंदिराच्या समोरचा परिसर आहे. या ठिकाणी अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला या इथं विरगळी पाहायला मिळतात. तर मित्रांनो, पुढची माहितीसुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच. तर मित्रांनो, मुख्य गेटपासून एंट्री करतानाच आपल्याला ह्या शिळा पाहायला मिळतात. ह्या आहेत विरगळी. मित्रांनो, विरगळी ह्या 1 फूट बाय 3 फूट अशा आकारामध्ये आहेत. तुम्ही पाहिलात तर ह्याच्यावरती पूर्ण तुम्हाला चित्र स्वरूपामध्ये प्रतिकृती पाहायला मिळतात, जे ह्या ठिकाणी झालेल्या घटनेचे मोठ्या महत्त्वाच्या काही भूमिका बजावत आहेत ह्या आपल्याला या विरघळींच्या मार्फत पाहायला मिळतो. अजूनसुद्धा ह्या विरघळी अतिशय सुस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. इथल्या ग्रामस्थांनी किंवा इथल्या गावातल्या लोकांनी ह्या विरघळी अजून जतन करून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या गावचा इतिहास ओरडून ओरडून ह्या विरघळी आपल्याला सांगायचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, ह्या आहेत 5 विरघळी ज्या मुख्य मंदिराच्या समोर एंट्री करताना आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, पाहू शकता विरघळी. तर मित्रांनो, विरघळी हा प्रकार महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रामुख्याने सापडतो आणि त्यातीलच एक रायगड जिल्ह्यामधील माणगाव तालुक्यामधील देगाव गाव या ठिकाणी बऱ्याचशा आपल्याला विरघळी पाहायला मिळतात. जे मी आता तुम्हाला दाखवल्या किंवा आजूबाजूचा परिसर दाखवला, भग्न झालेली मूर्ती दाखवली आणि आता जे तुम्ही फायनली पाहिलात ज्या चांगल्या अवस्थेमध्ये असलेल्या 5 विरघळी, ह्या विरघळी आपल्याला देगाव गावामध्ये पाहायला मिळतात. विरघळींचं स्वरूप मित्रांनो पाहिलात तर साधारणतः 3 फुटाची शिळा असते. ह्या शिळेवरती चारी साईडनी काहीतरी चित्र कोरलेले असतात आणि त्या काहीतरी कोरलेल्या तो महत्त्व असा की ह्या ठिकाणी ज्या झालेल्या लढाया किंवा ह्या ठिकाणी झालेल्या लढाईमध्ये धाराशार्थ पडलेले आपले जे मावळे असतील किंवा सैनिक असतील किंवा अथर आणखी कोणी आपले ज्या आहेत त्या संदर्भातली काही माणसं असतील, तर त्यांनी या ठिकाणी झालेल्या लढायांमध्ये कोणत्या प्रकारची प्रमुख किंवा कोणत्या प्रकारची भूमिका बजावले हे दाखवण्याचं काम आपल्याला विरघळ करते. तर ह्या विरघळीमध्ये 3 फुटाच्या किंवा 4 फुटाच्या शिळेमध्ये प्रामुख्याने खालून वरती ह्या पद्धतीने आपल्याला चित्र कोरलेले पाहायला मिळतात. म्हणजे सुरुवातपासून त्याच्या मृत्यूपर्यंत ह्या गोष्टी आपल्याला त्या विरघळीमध्ये आपलं भाग्य आहे की आपल्याला अशा विरघळी पाहायला मिळतात आणि ह्या गोष्टींचं जतन करून आपण ठेवणं गरजेचं आहे किंवा त्या गोष्टींकडे आपण फारसं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की येणाऱ्या पिढीला आपण काय दाखवतो आहे आणि आपल्या इथे काय घडलेलं आहे हे सांगण्यासाठी आपले पूर्वज आता हयात नाही आहेत किंवा आत्ता ज्यांना माहिती असेल ते सुद्धा राहतील न राहतील ही वेगळी गोष्ट आहे. पण जर आपण किंवा ज्या झालेल्या गोष्टी आहेत ह्या जर आपण जपून ठेवल्या तर येणाऱ्या पिढीला नक्कीच आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राष्ट्राचा सगळ्या गोष्टींचा इतिहास समजेल किंवा त्या गोष्टींचे महत्त्व समजून घेतील. आणि आज मित्रांनो.
आहे की इथल्या लोकांनी ह्या गोष्टी जतन करून ठेवलेल्या आहेत. थोडंफार कुठेतरी काही गोष्टी तुटक गोष्टी आहेत किंवा म्हणजे त्या विरघळी भग्न झालेल्या आहेत किंवा तुकडे इकडे तिकडे विस्कळीत आहेत. पण मुख्य म्हणजे जे 5 खांब मी तुम्हाला दाखवली हे अजून जशाच्या तशा, जे त्याच्यावर असणारे जे चित्र, जे काय चित्र कोरलेली आहेत हे सुद्धा आपल्याला चांगल्या परिस्थितीमध्ये पाहायला मिळतात. आज मित्रांनो आपण जर विचार केलं तर महाराष्ट्रामध्ये असे असंख्य गावं आहेत की प्रत्येक गावामध्ये एक तरी विरगळ किंवा शिलालेख आपल्याला सापडतो आणि ह्याच्यावरून आपल्याला त्या गावाचं इतिहास किंवा त्या गावाला किती महत्त्व आहे ह्या गोष्टी आपल्याला समजतात. जसे की शिलालेखामध्ये ज्या जुन्या गोष्टी लिहिलेल्या असतात ह्याच्यावरून ते काय लिहिलं आहे आणि इथे काय घडलेलं आहे ह्या गोष्टी आपल्याला समजतात. त्याचप्रमाणे विरगळीचं सुद्धा तसंच आहे. ह्याच्यावर कोरले गोष्टी आहेत त्या आपल्या निदर्शनास येतात किंवा आपल्याला त्या गोष्टी समजतात. तर मित्रांनो ह्या गोष्टी प्रामुख्याने आपण जपून ठेवणं गरजेचं आहे आणि यामुळेच आपले जुने इतिहास किंवा जुने घडलेल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या चॅनलवरती तुम्हाला अशा बऱ्याचशा काही गोष्टी पाहायला मिळतात. मंदिर असतील किंवा तर अजून काही गोष्टी असतील, आपण ज्या ठिकाणी जातो आपल्याला एखाद्या ठिकाणी काही वेगळं पाहायला मिळालं तर ते आपण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो तुम्हाला ह्या ठिकाणी यायचं असेल तर अगदी सोप्पा तुम्ही देगाव साईडला यायचं आहे. देगाव म्हणजे दहिवली रोड जो गोरेगावला जातो त्या रस्त्याने आल्यानंतर साधारणतः एक 2 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला देगाव फाटा लागतो आणि त्या फाट्यावरनं तुम्ही आतमध्ये आल्यानंतर गावामध्ये एंट्री करायच्या आधीच जो शिवमंदिर छोटासा लागतो त्याच शिवमंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला ह्या विरगळी पाहायला मिळतात. तर मित्रांनो तुम्ही केव्हा इथे आलात तर नक्कीच व्हिजिट करा. अतिशय शांत वातावरण आणि सुसज्ज वातावरण आपल्याला इथं पाहायला मिळतं. आजूबाजूला डोंगरकडा आहेत आणि आपल्या मंदिराच्या पाठच्या बाजूला देगाव हे मुख्य गाव आहे. तर मित्रांनो आता आपण आहोत मंदिरामध्ये आणि इथली जी मिळालेली माहिती माझ्याकडे होती, जी मी वाचलेली माहिती होती की ह्या विरगळी कुठे आहेत, विरगळी कशाला म्हणतात हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मित्रांनो मुख्य म्हणजे जर तुमच्या गावातसुद्धा असे काही जुनी ऐतिहासिक मंदिरं असतील किंवा इतर कोणत्या गोष्टी असतील, त्यांची माहिती असेल तर ती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आपण तिथेसुद्धा येऊन एखादा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू आणि ती माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच मित्रांनो प्रयत्न करू. मित्रांनो, सांगायचा एक मुद्दा मला असा होता की आपण इतिहासापेक्षा जास्त आख्यायिकांकडे जास्त लक्ष देतो. म्हणजे हे असं घडलं होतं, हे आपल्याला कोणीतरी सांगितलेलं आहे की इथं असं झालं आहे, तिथं ते आहे, तिथं हे आहे, हे आपल्याला कोणीतरी सांगितलेलं असतं. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या ठिकाणी ज्या काही जुन्या मंदिर असतील किंवा इतर कोणते मंदिर असतील, ते जुने असतील किंवा प्राचीन असतील, तर निदान त्याचा इतिहास काय आहे, आपल्याला त्याची माहिती लेखी स्वरूपामध्ये कुठे मिळते का, ह्याचा नक्की प्रयत्न करा. आणि त्याच्यावरनं आपण ज्या ठिकाणी राहतो किंवा ज्या ठिकाणी आपल्या जवळपास जे काही पॉईंट आहेत ते किती जुने आहेत, त्यांना किती महत्त्व द्यायला पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. कारण की आख्यायिकांपेक्षा जास्त मित्रांनो लेखी स्वरूपाला महत्त्व दिलं जातं. आणि आज आपल्याला जास्त मेहनत करायची सुद्धा गरज नाही. गुगलवरती जरी गेलात तरी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मिळतात किंवा तुम्हाला तुमच्या जवळपास कोण जाणकार माणसं असतील तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला लेखी माहिती मिळेल किंवा इतिहासाची पुस्तकं असतील त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टींचा उलगडा करता येईल. तर मित्रांनो, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि माझं व्हिडिओ करण्याचा उद्देशच हा आहे की आपण ज्या ठिकाणी राहतो, आपला गाव, आपला आजूबाजूचा एरिया, तालुका, जिल्हा, ह्या ठिकाणामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या आपल्याला माहीत असाव्यात की इथे काय झालेलं आहे, कधी झालेलं आहे, ह्या गोष्टी आपल्याला प्रामुख्याने माहीत असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज आता आपण देगावमध्ये आहोत. इथल्या लोकांना काही गोष्टी माहिती असतील, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. अशाच काही गोष्टी मित्रांनो तुमच्या तर नक्कीच ह्याच्यावर तुम्ही प्रकाश टाका आणि हेच आपले काही गोष्टी जतन करण्याच्या आहेत की याच्यामुळेच गोष्टींमुळे आपल्या गावाला एक ओळख मिळते. आज जर तुम्ही गुगलवर सर्च केलात तर ही विरघळींची माहिती, देगाव विरघळींमधली तुम्हाला माहिती संपूर्ण गुगलवरती मिळून जाते. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती दिलेली आहे ती मला मिळालेली माहिती आहे, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
तर मित्रांनो, ह्या आहेत आपल्या पाठच्या 5 विरघळी. ह्या आहे शिवमंदिर. आणि हा आहे मंदिराचा काहीसा परिसर. मित्रांनो, पाहू शकता हा मंदिराचा समोरचा परिसर. आपली गाडीसुद्धा या ठिकाणी लागलेली आहे आणि गाडीच्या बॅक साईडला विरघळी पाहताय. आणि हा काहीसा परिसर आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला विरघळी पाहायला मिळतात, ज्या भग्न अवस्थेत किंवा तुटले फुटलेले आहेत. ह्या तुम्ही पाहताय, ह्या काही विरघळी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा परिसर दाखवलेला आहे. मित्रांनो, पाहिलात तर बघा, आज ह्या ठिकाणी बऱ्याचशा विरघळी आहेत. अजूनसुद्धा मातीमध्ये गाडलेल्या गेल्या असतील किंवा कुठे असतील सांगता येत नाही. आज ह्या ठिकाणी बघा, आता मी तुम्हाला त्या 5 विरघळी दाखवल्या, एक तिथे तुम्हाला भग्न झालेल्या काही गोष्टी दाखवल्या आणि मंदिराच्या बरोबर समोरच आलो आहे. इथे सुद्धा एक शिळा पडलेली आहे आणि ही सुद्धा एक विरघळच आहे. ह्याच्यावर सुद्धा काही चित्र तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, हे बघा, पाहू शकता, इथं एक चित्र आहे, ह्या ठिकाणी एक, त्याच्यावरती एक आहे, असे 3 चित्र काहीसे आहेत. या ठिकाणी सुद्धा एक शिळा आहे किंवा ती विरघळ या ठिकाणी पडलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी काही गोष्टींचा उलगडा केला तर अजून आपल्याला शिळा या ठिकाणी विरघळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला देगाव, शिवमंदिर आणि विरघळी करून झालेले आहेत. तर चला निघूया आपण.